दिनकरराव शिंदे काळू मास्तरची विजयी सलामी. टिसीजी युनायटेड बेबी फुटबॉल लीगला झाली सुरुवात. सर्वोदया छत्रपती शिवाजी विद्यालयाचीही विजयी घोडदौड. गडहिंग्लज येथील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि टॅलेंट कन्सोल ग्लोबल फाउंडेशनमार्फत बेबी फुटबॉल लीगला प्रारंभ झाला. पहिल्या दिवशी 12 वर्ष गटात दिनकरराव शिंदे विद्यालय, काळू मास्तर विद्यालय यांनी प्रतिस्पर्ध्यांवर मात करून विजयी सलामी दिली. शिवराज स्कूल, सर्वोदया स्कूल, छत्रपती शिवाजी विद्यालयाने पहिल्या सामन्यात विजय नोंदवून चांगली सुरुवात केली. येथील दिनकरराव शिंदे विद्यालयाच्या मैदानावर सुरू असलेल्या या स्पर्धेचं 6वं वर्ष आहे. स्पर्धेत एकूण 23 संघांनी सहभाग घेतलाय. सायंकाळी 4 वाजता टीसीजी फाउंडेशनचे अध्यक्ष प्रमोद इंचनाळकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी युनायटेडचे अध्यक्ष मल्लिकार्जुन बेल्लद, खजिनदार महादेव पाटील, टीसीजीचे गंगाराम नाईक, राजू भोपळे, संजय पाटील, प्रसाद गवळी यांच्यासह खेळाडू, क्रीडा शिक्षक उपस्थित होते. समन्वयक हर्षल कुरळेने स्वागत केलं. यश पाटील यांनी आभार मानले. हुल्लाप्पा सूर्यवंशीनं सूत्रसंचालन केलं. हुकमी खेळाडू स्वयं शेटकेच्या निर्णायक गोलच्या जोरावर छत्रपती शिवाजी विद्यालयाने काळू मास्तर विद्यालयाला नमवलं. काळू मास्तरच्या अमन पटेल, प्रेम कांबळे, शब्बीर हेब्बाळचे बरोबरीचे प्रयत्न अपुरे पडले. सर्वोदया स्कूलने विधी शिंदे हायस्कूलचा 2-0 असा पराभव केला. सर्वोदयाच्या श्रेयस पाटीलने 2 गोल करून विजयात मोलाचा वाटा उचलला. शिंदेच्या वेदांत किल्लेदाराने चांगला खेळ केला. निशांत पुजारीच्या महत्त्वपूर्ण गोलमुळं दिनकरराव शिंदे विद्यालयाने नवोदित साई इंटरनॅशनल स्कूलला 1-0 असं हरवलं. 10 वर्ष गटात शिवराज स्कूलने सर्वोदयावर 2-0 अशी मात केली. शिवराजच्या प्रतीक कांबळे, ॲरोन बारदेस्करने गोल मारले. काळू मास्तर विद्यालयाने साई इंटरनॅशनल स्कूलचा 4 गोलनी सहज पराभव केला. काळू मास्तरच्या शब्बीर हेब्बाळने 2 तर प्रेम कांबळे, आर्यन पटेलने प्रत्येकी 1 गोल केला.